विशेषत्वाने उपस्थित ज्यांच्या निवडणूक प्रचाराकरता आपण सर्व लोक या ठिकाणी एकत्रित आलो आहोत ते आपले उमेदवार श्री विजय राऊत, सौ महेश्वरी मीना मिताराम पटले, सौ दीपिका सुधीर नितनवरे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित माझ्या भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे निवडणूक सुरू झाल्यापासनं पहिल्यांदाच मी नागपूरमध्ये आलो आहे. पूर्ण निवडणूक मी वेगवेगळ्या भागामध्ये फिरतोय, कारण मला एका गोष्टीचा पूर्ण विश्वास आहे की ज्या नागपूर शहरातल्या दक्षिण पश्चिमच्या लोकांनी चार चार वेळा मला निवडून या महाराष्ट्रामध्ये पाठवलं, ज्यांच्या आशीर्वादामुळे मी मुख्यमंत्री झालो, त्या मंडळींना हे माहिती आहे की आपण ज्याला मुख्यमंत्री केलं त्याला पूर्ण महाराष्ट्रात फिरायचं आहे आणि त्यामुळे तो आपल्याकडे नंतर आला तरी चालतो, हे माहिती असल्यामुळे मी शेवटल्या या तीन चार दिवसामध्ये नागपूरमध्ये आलो आणि हे ठरवलं पहिली सभा कुठे घ्यायची, तर मी ठरवलं की ती पहिली सभा एकात्मता नगरला जयतळ्याला घेतली पाहिजे. खरं म्हणजे जयतळा, एकात्मता नगर या सगळ्या भागांनी मला खूप प्रेम दिलं. प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण सगळे माझ्या पाठीशी उभा राहिला, भरघोस मतं तुम्ही दिली, तुमच्या मतांच्या भरोशावर मला ही निवडणूक जिंकून येता आली. पण सातत्याने एक खंत माझ्या मनामध्ये राहिली आणि म्हणून मी या ठिकाणी आलो. आणि ती खंत ही आहे की तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या पाठीशी उभा राहिलात, लोकसभेच्या निवडणुकीत नितीनजींच्या पाठीशी उभा राहिलात, पण दुर्दैवाने महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुमच्याकरता चोवीस तास लढणाऱ्या विजय राऊत यांच्या पाठीशी यापूर्वी ज्या ताकदीनं उभं राहायला पाहिजे तुम्ही राहिला नाही. पण मला माहिती आहे आता तुम्हाला हे लक्षात आलंय की काय चूक आपल्या हातातनं घडली, त्यामुळे तुम्ही पुन्हा ही चूक करणार नाही. आणि निश्चितपणे या ठिकाणी आता तर आपण अशा प्रकारे उमेदवार दिले आहेत. एकीकडे आपल्याकरता संघर्ष करणारे विजय राऊत आहेत, ज्यांनी या मिहानच्या बाबतीत मोठा संघर्ष उभा केला, आपल्या झोपडपट्टीला पट्टे मिळावे याकरता संघर्ष उभा केला. शिवणगाव असेल, जयतळा असेल, टाकळी सीम असेल, या सगळ्या भागामध्ये मिहानग्रस्तांकरता सातत्याने लढा दिला. आज या ठिकाणी सगळे आमच्यासोबत लढणारी मंडळी आहेत, त्या सगळ्या मंडळींनी खऱ्या अर्थानं सामान्य माणसाला दिलासा देण्याकरता एक मोठी लढाई या ठिकाणी केली आणि त्यांच्यासोबत आज खऱ्या अर्थानं या जयतळ्यातला पटले परिवार हा महेश्वरी ताईंच्या रूपानं आपल्यासोबत आलाय. म्हणजे आता या हा जो काही आपल्या इंजिन आहे, या इंजिनला दोन चाकं मिळालेली आहेत आणि त्याला तिसऱ्या इंजिनला जे बूस्टर मिळालं आहे ते आपल्या दीपिकाताई नितनवरे यांच्या निमित्ताने मिळालेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणी पटले परिवार देखील खऱ्या अर्थानं या जयतळ्यामध्ये, या जयतळ्याच्या भागामध्ये सर्वांशी संबंध ठेवून, प्रत्येक व्यक्तीसोबत संबंध ठेवून आणि छोट्या छोट्या लोकांना अडीअडचणीला मदत करणारा अशा प्रकारचा परिवार आहे आणि तसाच नितनवरे परिवार देखील आहे. आणि म्हणून मला असं वाटतं एक अतिशय चांगलं कॉम्बिनेशन या निमित्ताने आपण तयार केलं आहे. खरं म्हणजे या नागपूर शहरामध्ये या निवडणुकीच्या निमित्ताने ज्यावेळेस आपण मी या ठिकाणी भाषणाला उभा आहे, साधारणपणे निवडणुकीच्या भाषणामध्ये माझी सवय आहे की काय काय केलं हे आम्ही सांगत असतो, पण या नागपूरमध्ये माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये विकास कामांची मालिका एवढी मोठी आहे की ती सगळी विकास कामं जर मी सांगायला लागलो तर पूर्ण रात्र संपून जाईल, पण माझं बोलणं संपणार नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात या नागपूरचा चेहरा बदलायला आपण सुरुवात केली. या जयतळा भागामध्ये आपलं एकात्मता नगर आहे. खरं म्हणजे या नागपूर शहरामध्ये अनेक वर्ष काँग्रेसचे लोक, म्हणजे मी राजकारणात आलो त्याला पंचवीस वर्ष होतात, पंचवीस वर्ष सातत्याने काँग्रेसचे लोक सांगायचे आम्ही निवडून आलो तर झोपडपट्टीवासियांना पट्टे वाटप करू, आम्ही निवडून आलो तर झोपडपट्टीवासियांना पट्टे वाटप करू. त्यांना इतके वेळा राज्यात निवडून दिलं, महानगरपालिकेत निवडून दिलं, त्यांचे आमदार केले, त्यांचे खासदार केले, पण झोपडपट्टीमध्ये कधीच त्यांनी पट्टे वाटले नाही. झोपडपट्टीमध्ये पट्टे वाटण्याची सुरुवात जर कोणी केली असेल तर ती पहिल्यांदा या दक्षिण पश्चिमचा आमदार म्हणून मी केली. त्यावेळेस विरोधी पक्षात असताना देखील आपल्याला माहिती आहे कामगार कॉलनी तुकडोजी नगरचं पट्टे वाटप मी केलं. आणि आता या ठिकाणी सरकारमध्ये आल्यानंतर आपण सरसकट जी आर काढला आणि झोपडपट्टीचं पट्टे वाटप करण्याचा मार्ग हा आपण मोकळा केला. काँग्रेसची प्रवृत्ती ही लोकांच्या जमिनी हडप करण्याची आहे. सरकारी जमीन दिसली तर हडप करायची, खाजगी जमीन दिसली तर हडप करायची. भाजपची प्रवृत्ती ही गरीबाला त्याच्या जमिनीची मालकी मिळाली पाहिजे, त्या मालकी हक्काचा पट्टा मिळाला पाहिजे, ही आमची प्रवृत्ती आहे. आणि म्हणून या नागपूर शहरामध्ये पाच हजारापेक्षा जास्त लोकांना पट्टे वाटप आम्ही केलं, पण एकात्मता नगरचं पट्टे वाटप आमच्याकरता सोपं नव्हतं. याच्यावर झुडपी जंगलाचं आरक्षण होतं. मी स्वतः केंद्र सरकारकडे गेलो, मी त्यांना सांगितलं तुम्ही येऊन बघा इथे कुठे जंगल आहे का, झुडपी जंगलाने विदर्भाचं काय नुकसान झालंय हे केंद्रीय पर्यावरण मंत्र्यांना त्या ठिकाणी समजावून सांगितलं. विजू भाऊ दोन बैठकांमध्ये माझ्या सोबत होते.
आम्ही त्यांना सांगितलं की झुडपी जंगलाच्या नावाखाली एकोणीसशे ऐंशी साली हा एक मोठा अन्याय झाला आणि शहरामध्ये तर शहरातल्या मोठ्या मोठ्या वास्तू, आमचं रेल्वे स्टेशन हे झुडपी जंगलाच्या जागेवर आहे, अनेक गोष्टी झुडपी जंगलाच्या जागेवर आहे आणि म्हणून जर आमचे लोक हे या जागेवर बसले असतील तर त्यांना मालकी हक्काचा पट्टा हा दिला पाहिजे. मी सांगितलं, ज्याप्रमाणे गावामध्ये आदिवासींना आपण वन जमिनीचा पट्टा देतो, मग या शहरामध्ये बसलेले हे गोरगरीब लोक आहेत, त्यातले अनेक दलित आहेत, पीडित आहेत, शोषित आहेत, अनेक लोक ओबीसी आहेत, त्यांना आपण हा पट्टा का नाही देऊ शकत? आणि मला सांगताना आनंद वाटतो की आपल्या एकात्मता नगरनं देशाकरता एक नवीन नियम तयार केला आणि देशाच्या पर्यावरण मंत्र्यांनी या ठिकाणी वन जमिनीला मोकळं करून त्या माध्यमातून मालकी हक्काचा पट्टा देता येईल असा आदेश त्या ठिकाणी पास केला आणि माननीय मोदीजींच्या सरकारनं त्या आदेशाला मान्यता दिली. त्यामुळे आता नागपूर शहरातलं एकात्मता नगर असेल, धंतोलीतलं सरस्वती नगर असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यांमध्ये मालकी हक्काचा पट्टा देण्याकरता पूर्णपणे आपल्याला त्या ठिकाणी परवानगी मिळाली, केंद्र सरकारची मिळाली, राज्य सरकारची मिळाली. आता खरं म्हणजे आम्हाला मोजणी करायची होती, पण आपल्याला माहिती आहे चांगल्या कामामध्ये विघ्न टाकणारे अनेक लोक आहेत. ते अनेक लोक या ठिकाणी या एकात्मता नगरच्या लोकांना पट्टे मिळाले तर इतके वर्ष त्यांना दहशतीत ठेवून आम्ही त्यांचा मतांकरता जो वापर केलाय तो वापर आम्हाला भविष्यात करता येणार नाही, अशा प्रकारची मानसिकता असलेले लोक हे जाणीवपूर्वक या ठिकाणी बुद्धिभेद करतात. जयतळ्यातल्या एकात्मता नगरमधल्या लोकांना पट्टे मिळू नये हा प्रयत्न करतात. पण मी तुम्हाला वचन देतो, या ठिकाणी केंद्राची मान्यता झाली आहे, राज्याची मान्यता झाली आहे, आता मोजणी करायची आहे आणि मोजणीनंतर ही सगळी जमीन ज्याच्यावर तुमची घरं आहेत ती तुमच्या मालकीची होणार आहे, ती दुसऱ्या कोणाच्या मालकीची या ठिकाणी होऊ शकत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, ज्या व्यक्तीला तुम्ही निवडून दिलाय या महाराष्ट्रात एकाच गोष्टी करता त्याची ख्याती आहे, तो जे बोलतो ते करून दाखवतो, जे खोटं आहे ते बोलत नाही, जे खरं आहे ते बोलतो आणि जे बोललं ते काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून या ठिकाणी शिवणगावच्या पुनर्वसनाचा प्रश्न असेल, खऱ्या अर्थानं विजूभाऊ असतील, आमचे वानखडेजी असतील, प्रकाशजी असतील, मी बाबा डवरेंचं देखील नाव घेईल, त्यांनी देखील त्याच्यामध्ये मदत केली आहे. या सगळ्या लोकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मदत केली. शिवणगावमधले तर आपले सगळे जे कार्यकर्ते आहेत, त्या ठिकाणी आपला भुसारी परिवार असेल, त्या ठिकाणी वेगवेगळे जे आपले सगळे लोक असतील, यांनी इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी संघर्ष केला. पण आता तिथल्या झोपडपट्टीचं पुनर्वसन हा पहिल्यांदा निर्णय झाला. झोपडपट्टीला देखील छोटे छोटे तुकडे मिळत होते, आम्ही म्हटलंय चालणार नाही, ते अधिकृत असो का अनधिकृत असो, त्या झोपडपट्टीला पूर्ण त्या ठिकाणी प्लॉट मिळाला पाहिजे, त्याला घराचं अनुदान मिळालं पाहिजे आणि त्यासोबत शिवणगावच्या लोकांना चांगला प्लॉट, घराचं अनुदान हे सगळं देण्याच्या संदर्भात सगळे निर्णय आम्ही केले. आणि त्यासोबत या मिहानमध्ये जे लोक अटकले होते, ज्यांची घरं अडकली होती, आणि जे सुटू शकत होते, मी या ठिकाणी दाव्यानं सांगतो, किमान पंचवीस हजार प्लॉट जे आहेत ते मिहानमधनं सोडवण्याचं काम विजूभाऊ तुम्ही आणि आम्ही मिळून या ठिकाणी केलेलं आहे. आणि सामान्य माणसाच्या पाठीशी सातत्याने या ठिकाणी आम्ही उभे आहोत. या संपूर्ण प्रभागामध्ये जर आपण विचार केला तर विकास कामांकरता किती निधी आपण दिलाय, जवळजवळ चाळीस कोटीचा निधी एकटा या प्रभागामध्ये विकास कामांकरता आपण दिलाय. आणि आता तुम्हाला मी हीच विनंती करण्याकरता आलो आहे, मी पैसा देतो, कामं करायचा प्रयत्न करतो, पण त्याच्यात देखील श्रेयाचा वाद होतो. मला काय श्रेय घेऊन करायचं आहे, मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो आहे, आता एखाद्या छोट्या कामाचं श्रेय मिळालं नाही मिळालं मला फरक पडत नाही, पण श्रेयवादाकरता आपले विकास कामाचे पैसे अडवून ठेवायचे ही प्रवृत्ती चांगली नाही आहे. आणि म्हणून आता या प्रभागामध्ये तिन्ही उमेदवार मला माझे हवे आहेत, तिन्ही आपले नगरसेवक हे माझे हवे आहेत, हे आपल्या पक्षाचे हवे आहेत, जे निश्चितपणे या विकास कामातला सगळा अडथळा दूर करतील आणि तुमच्या पाठीशी सातत्याने उभे राहतील. खरं तर या नागपूर शहरामध्ये एक वेगळं नागपूर शहर आपण तयार करतोय. आपल्या महानगरपालिकेने अनेक उत्तम कामं केली आहेत. ही पहिली महानगरपालिका आहे जी पाण्याचं ट्रीटमेंट करून, सीवेजचं ट्रीटमेंट करून ते पाणी या ठिकाणी वीज निर्मितीला विकते आहे. दीडशे एमएलडीचा प्लांट तयार झाला आहे, दोनशे एमएलडीचा प्लांट आता काही दिवसामध्ये या ठिकाणी परत कार्यान्वित होतो आहे. उरलेला दीडशे एमएलडीचा प्लांट पुन्हा तयार होतोय. मला विश्वास आहे देशातली, महाराष्ट्रातली पहिली महानगरपालिका जी शंभर टक्के सिवेज ट्रीटमेंट करते ती जर कुठली होणार असेल तर ती आपली नागपूर महानगरपालिका होणार आहे. आणि त्याकरता खरोखर नितीनजींचे, महानगरपालिकेचे, आपल्या सगळ्या महानगरपालिकेच्या नेत्यांचे मी आभार मानतो की खऱ्या अर्थानं त्यांनी दिवसाला आठ Sabha करतो, त्यामुळे जरा घसा बसतो, पाणी प्यावं लागतं. खऱ्या अर्थानं ज्या प्रकारचे परिवर्तन आहे, आता मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुका चालल्या आहेत. मी गेले दोन अडीच वर्ष मुंबईमध्ये राहतोय. आपल्याला आश्चर्य वाटेल, मुंबई हे जगातलं एक श्रीमंत शहर आहे. मुंबई ही आपली आर्थिक राजधानी आहे. पण मुंबई सारख्या शहरामध्ये एक थेंब देखील सिवेजवर ट्रीटमेंट होत नाही. सगळं सिवेज नदीमध्ये, नाल्यामध्ये आणि समुद्रामध्ये चाललेलं आहे. आणि आज नागपूर सारखं छोटंसं शहर, ही छोटीशी महानगरपालिका, त्यांचं बजेट सदतीस हजार कोटीचं, इथलं बजेट बाराशे कोटी रुपयाचं, पण या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात सिवेजवर ट्रीटमेंट होते आहे. या ठिकाणी ट्वेंटी फोर बाय सेव्हनची पाण्याची योजना होते आहे. या ठिकाणी सिमेंटचे रस्ते होत आहेत. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचा विकास होतो आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे, आज माननीय नितीनजींच्या प्रयत्नातनं, माझ्या प्रयत्नातनं इतक्या मोठ्या प्रमाणात मिहानमध्ये इंडस्ट्री येत आहेत. त्यातनं मोठ्या प्रमाणात आज या ठिकाणी नोकरीच्या अपॉर्च्युनिटीज तयार होत आहेत.
लोकांना नोकऱ्या मिळत आहेत. आणि नितीनजींनी आणि मी हा निर्णय केलाय की या पाच वर्षामध्ये नागपूर शहरातल्या पन्नास हजार तरुणांच्या हाताला या ठिकाणी नोकऱ्या आम्ही देणार आहोत. आणि आपल्याला माहिती आहे नितीनजींचाही स्वभाव कसा आहे, ते जे बोलतात ते करतात. त्यांनी देखील सांगितलंय की आम्ही पाच वर्षामध्ये शेवटी लिहून तुम्हाला दाखवू कुठे नोकरी दिली, किती लोकांना दिली, पन्नास हजार लोक नोकरीला लागले तर ते कुठे नोकरीला लागले, याची सगळी व्यवस्था या ठिकाणी आपण केलेली आहे. कौशल्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बेरोजगारांच्या हाताला काम देतो आहोत. या नागपूर शहराला एक प्रकारे एज्युकेशनचं हब आपण तयार करतो आहोत. इथे एम्स आलं, इथे I I am आलं, इथे ट्रिपल I I T आलं, इथे नायपर आलं. जगभरातल्या ज्या चांगल्या संस्था आहेत त्या संस्था या नागपूरमध्ये आणण्याचं काम आपण करतोय. आणि त्यासोबत इथलं पब्लिक ट्रान्सपोर्ट असेल, मेट्रो असेल, बस सिस्टीम असेल, ग्रीन बसेस असतील. मी तुम्हाला दाव्यानं सांगतो, दोन हजार एकोणीस सालचं नागपूर हे देशातलं आणि जगातलं एक सुंदर शहर असेल, एक उत्तम शहर असेल आणि देशातले लोक नागपूर पाहण्याकरता येतील. स्मार्ट सिटी आपण तयार करतोय, शंभर टक्के सीसीटीव्ही सर्व्हिलन्स आपण करतोय, वायफाय शहर आपण तयार करतोय, सिटीजन सेंट्रिक सर्व्हिसेस या सगळ्या मोबाईलवर आपण आणतोय. यानंतर महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये कोणालाही जाण्याची आवश्यकता पडणार नाही. खऱ्या अर्थानं हे नागपूर शहर हे एक अत्यंत आधुनिक शहर असेल. मी तर या ठिकाणी जगभरातल्या लोकांना सांगतो, मैं सब लोगों को अपील करता हूं, पूरे दुनिया के लोगों को अपील करता हूं, दो हज़ार उन्नीस में नागपुर आकर देखिए, अगर देश का मॉडल शहर नागपुर नहीं होगा तो फिर हम लोग अपना चेहरा नहीं दिखाएंगे. इस प्रकार से इस नागपुर का प्लानिंग हमने किया है. इस नागपुर को जिस प्रकार से स्मार्ट सिटी के रूप में हम डेवलप कर रहे हैं, जिस प्रकार से सीसीटीव्ही का सर्विलेंस नागपुर में हो रहा है, जिस प्रकार से यहां पर हम लोग वाईफाई सिटी तैयार कर रहे हैं, सिटीजन सेंट्रिक सर्विसेज तैयार कर रहे हैं, जिस प्रकार से उद्योग आ रहे हैं, नागपुर का नया एयरपोर्ट भी हम लोग बना रहे हैं, उसका भी हमने आर एफ क्यू कर दिया, अभी आर एफ पी होगा, एक नया एयरपोर्ट तैयार होगा, नया कार्गो का टर्मिनल तैयार होगा. अरे ये कार्गो हब की शुरुआत तो हमारे नितिन जी ने की थी और नितिन जी ने जब कार्गो हब की शुरुआत की तो बड़ी तेजी से वो आगे बढ़ा, लेकिन बीच में पंद्रह साल दूसरी सरकार थी, उस सरकार ने केवल लोगों को प्रताड़ित करने का काम किया, इस कार्गो हब को वो आगे नहीं ले जा पाए. कार्गो हब में सबसे महत्व का क्या था? उसमें सबसे महत्व का था एयरपोर्ट. उस एयरपोर्ट को ही तैयार नहीं किया, कार्गो टर्मिनल ही तैयार नहीं किया और बाकी सारी चीजें पंद्रह साल तक वो करते रहे. लेकिन मैं आज आपको वचन देता हूं, ये एयरपोर्ट <clears throat> और ये कार्गो टर्मिनल आने वाले एक साल में इसका काम हम शुरू करेंगे और उसके बाद तीन से चार साल में इस काम को समाप्त करेंगे.
एक देश और दुनिया का आधुनिक एयरपोर्ट अगर नागपुर को मिलेगा तो उसके माध्यम से नागपुर को बहुत बड़े पैमाने पर निवेश मिलेगा, उसमें से रोजगार तैयार होगा और एक रोजगार युक्त शहर के रूप में इस नागपुर शहर को हम देख पाएंगे. खरं म्हणजे आपण सगळे लोक जाणकार आहात, आपल्याला मी सांगण्याची आवश्यकता नाहीये, पण या देशामध्ये माननीय पंतप्रधानांच्या नितीनजीच्या नेतृत्वामध्ये ज्या प्रकारचं कार्य चाललंय, आज आमच्या पंतप्रधानांनी निर्णय केला दोन हजार बावीस सालापर्यंत प्रत्येक भारतीयाला घर देण्याचा प्रधानमंत्री आवास योजना तयार केली. पण या महाराष्ट्रामध्ये नितीनजींनी आम्ही निर्णय केला दोन हजार बावीस सालापर्यंत थांबायचं नाही, दोन हजार एकोणीस सालापर्यंत प्रत्येक महाराष्ट्रातल्या माणसाला घर मिळालं पाहिजे. प्रधानमंत्री आवास योजना त्या ठिकाणी आणली. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत यापूर्वी काय होतं, सरकारच्या योजना आल्या तर त्या योजना बीपीएलच्या यादीवर असायच्या. बीपीएलच्या यादीमध्ये सावकाराचं नाव असायचं, गरीबाचं नाव नसायचं. आम्ही सांगितलं बीपीएलच्या यादीची योजना नको, एसीसीसीची यादी, गरीबाची यादी आपल्याकडे आहे, त्या यादीच्या आधारावर या ठिकाणी घरं दिली पाहिजे. आणि माननीय मोदीजींनी सांगितलं की या ठिकाणी जात पाहू नका, धर्म पाहू नका, पंथ पाहू नका, भाषा पाहू नका, प्रत्येक भारतीयाला घर द्या. या प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घराची निर्मिती आम्ही सुरू केली आहे. मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, नागपूर शहरामध्ये पन्नास हजार घरं बांधण्याचा आमचा चंग आहे. दहा हजार घरांचं काम या ठिकाणी आता सुरू केलेलं आहे आणि येत्या काळामध्ये नागपुरातल्या प्रत्येक बेघर माणसाला एक चांगलं घर मिळेल. आणि या घरामध्ये नितीनजींचं स्वप्न आहे, नुसतं घर म्हणजे खुराडा नाही, त्या घरामध्ये इलेक्ट्रिसिटी असली पाहिजे, तिथे पाणी असलं पाहिजे, तिथे सोलरची व्यवस्था असली पाहिजे, त्या ठिकाणी सर्व सोयी सुविधा असल्या पाहिजे. या सगळ्या सोयी सुविधांसहित गरीब माणसाला घर देण्याचं काम हे राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून, महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आज आपण या ठिकाणी सरकार चालवतो आहोत, ते सामान्य माणसाकरता चालवतो आहोत, गरीबाकरता चालवतो आहोत. बंधू भगिनींनो, आज सहा सभा करायच्या असल्यामुळे मी विस्ताराने सांगणार नाही. तसेही तुम्ही आपले लोक आहात, त्यामुळे तुम्हाला मी खूप सांगितलं पाहिजे याची आवश्यकता नाही. मतदान का करा, भाजपलाच का करा हे फार सांगितलं पाहिजे याची देखील आवश्यकता नाही, कारण सातत्याने तुम्ही आशीर्वाद दिला म्हणूनच आम्ही इथे पोहोचलो आहोत. माझी विनंती तुम्हाला एवढीच आहे की आता देशात परिवर्तन झालंय, महाराष्ट्रात परिवर्तन झालंय, नागपुरात तर मागेच आपण परिवर्तन केलंय, पण या प्रभागामध्ये परिवर्तन करण्याची आवश्यकता आहे. ते परिवर्तन तुम्ही करणार आहात की नाही हे विचारण्याकरता मी आलो आहे. नाहीतर पाच वर्ष तुमच्या पाठीशी आम्ही उभं राहायचं आणि पाच वर्षानंतर दरवेळेस तुम्ही चुकत जायचं, हे किती वर्ष आता चालणार आहे या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला मागण्याकरता आलो आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे आता दहशतीचं राजकारण चालणार नाही, आता या ठिकाणी गुंडागर्दीचं राजकारण चालणार नाही. आपल्यामध्ये राहून आपल्याकरता काम करणारे अशा प्रकारचे जे कार्यकर्ते आहेत तेच या ठिकाणी निवडून येतील. आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो, विजय राऊत, महेश्वरी पटले आणि दीपिका नितनवरे या आपल्या तिन्ही उमेदवारांना निवडून आणा. तुम्ही दिलेलं वोट हे मला मिळत आहे, तुम्ही दिलेलं वोट हे नितीनजींना मिळत आहे, तुम्ही दिलेलं वोट हे मोदीजींना मिळत आहे. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाचं कमळाचं बटन दाबून या ठिकाणी आपल्या उमेदवारांना विजयी करा, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.